आई ಇದ್ಯಾನ್ ಫಜೀತಿ ಮಾಡ್ಕತ್ತಳಿಕೆ ನಮ್ದು. कुठला व्हिडिओ किती शूट झालाय आणि किती हे केलंय, कारण कॅमेरा घेऊन कंटिन्यू राहून गेलं, शूटचं जमलंच नाही, कारण इतके दोन तीन दिवस धावपळ धावपळ.
आकाशात उडतो पक्षाचा थवा, प्रियांकाचं नाव घ्यायला लागतं.
मी कधीतरी मागे लागलं का तिच्या हा.
राजू, पोरं येण्यात.
चार पाच दिवसात असा आवाज येतोय, कोणच थांबत नाही तुम्ही.
हे बरोबर आहे, देत टाळी. काय काय असं करणार आहे. लग्नानंतर दोन तीन कामं होतं करून घेतलोय. नवरी येणार आहे, जाऊन जायचं होतं त्यावेळेस, पण इकडचं सगळं काम करता करता लेट झालं. अजूनसुद्धा कामच करतोय. तर असं चाललंय. आता एडिट करताना कळेल कुठला व्हिडिओ किती शूट झाला आहे आणि किती हे केलं आहे, कारण कॅमेरा घेऊन पण हातात शूट करू शकत नाही, सगळेच असतात, ते जमलं पाहिजे. मेन कार्यक्रम अटेंड करणं जास्तीचं आहे. आणि उष्णता खूप जास्त आहे उन्हाचं, म्हणजे चव्वेचाळीस टेम्परेचर आहे असं सांगतात. बाहेर दिवसा निघू शकत नाही असं. आतासुद्धा वाफा लागतात, म्हणजे सात साडेसात होऊन गेले. तर एक दोन कामं आहेत. मेन सोलापूरच्या चादरी जे आम्ही घेतो नेहमी ते घेण्यासाठी चाललो आहे. तिथं कॅमेरा ते कधीच काढत नाहीत, कारण ते होलसेल किंवा हे असेल तर जे आहे ते दुकान बघते मी, जमलं तर ह्यावेळेस दाखवायचं, कारण शक्यतो तिथं जात नाही किरकोळ ह्याचं घ्यायचं. आणि नेहमी घेतो ते लोक ह्या गोष्टी जास्त हे करत नाहीत सोशल मीडियावरती, कारण आधीपासून त्यांच्या ऑर्डरी फिक्स असतात. बरेच जण बोलतात तुम्ही चादरचे दुकान दाखवत नाही. बाकी चांगले चादरचे दुकान आहेत जे एक दोन सिंगल घ्यायचे असतात, पण त्याचं शूट करायला मला आत्तापर्यंत जमलंच नाही. आले की असे कार्यक्रम असतात, धावपळ धावपळ असतंय आणि दिवसभर झालं की माणूस इतकं थकतं की संध्याकाळी जाऊन ते काय दुकान बिकान दाखवणं शक्य होत नाही. आत्ता फेटा काढते, कारण ते सगळे जे प्लॅन केलं होतं ते सगळं राहून गेलं, शूटचं जमलंच नाही, कारण इतके दोन तीन दिवस धावपळ धावपळ पळ आलो. दुसऱ्या दिवशी उस्मानाबाद लग्न, तुळजापूर, संध्याकाळी हळद, आज ह्याच्यानं लय होते. परत कधीतरी तयारी केल्यानंतर ते शूट करूया. एक दोन ड्रेस होते जे मला नेहमी करायचे होते आणि फेटा इथंच लग्नात बांधण्यात येतोय, नंतर मला काय ते जमत नाही. मग आणि छान बांधतात एकदम, पण ते बोलतात ना त्याचा मुहूर्त लागायला हवा. घे ग बाई, मराठी घेते का कन्नड घेते? जोरात घे, आवाजच ये ना. आई इद्यान फजिती ಮಾಡ್ಕತ್ತಳಿಕೆ ನಮ್ದು. बाई कलवरी हे सगळे लोक बसले ते या ए कलवरी यार रकीन संकट ಎಲ್ಲರ
ಅರ್ಧ ದಾಂಡ್ಗೆ ಆಗ್ತಾವ ತೋರಿ.
हा ओ सांगा ए बाई, अर्थ तो हांगिಲ್ಲ ಶಾಣ್ಯ ಕೂಸ.
ಹೇಳು, ಎಲ್ಲಾರು ಕೇಳ್ತಾರ.
ಹಾ, ಆ ಖುಷಿ ನೋಡಿ ಎಷ್ಟ್ ಚಲೋ ತೊಗೊಂಡ್ ಕೂತಾಳ. ಆಕೆ ಆಕಿನ ಬ್ಯಾರೆ ದುನಿಯಾದಾಗಳ. ಇವ್ರ ಯಾರು ನೋಡ್ಬರ್ಕೆ ನಂಗೆ ಅರ್ಥ ಕೇಳ್ಕತ್ತಾರ, ಅಡ್ಚಿನ್ ಮಾಡ್ಕತ್ತಾರ ಅಲ್ಕತ್ತಾಳ.
ಹೇಳ ಹೇಳು, ಅರ್ಥ ಆಗಿ
खणखणीत नाव घेते पण पाच काय फक्त अभिषेकच बोलतेस की दुसरे टोपण नाव ठेवलेच? काय बोलते? अभिषेकच बोलते. हं, घे. ए ಹಂಗೆ ನಡೆಯಲ್ಲ, ಅರ್ಥ ಹಾಕಿ ತಗೋಬೇಕಾಗ್ತದ. ಏ ಬರಲ್ಲತ್ತ. ಯಾರು ನಾದಂದೇರು ಎಲ್ಲಿ ಹೋದ್ರು ಕಾಡೋರು? ಈ ಅತ್ತಿದೇರಿ ಹೆಂಗೆ ಕಾಡಬೇಕು?
ಇಲ್ಲೇ ಮತ್ತೆ ಹಿಂಗೆ ಕಾಡಕತ್ತಾನ ಅವ್ರು. ಯಾರು ಗಿಮ್ ಮನೇಲಾಗ್ಯಾರ, ನಮ್ಮ ಪಾರ್ ಅಳಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರ ಅವ್ರು ಸರಳ.
ಹಾಂ, ए घे ग घे ग घे ग, कुठलं तर अर्थ घे, असं करू नको.
ಏ
ह्यानं बघ आता कसं खणखणीत घेतोय आमचं पोरगा. सुनबाई असं नाही करायचं. हो मी सांगते आता, तुला आला कंटाळा. ए घे घे, एक बी अर्थ शिकली नाही.
भैया तू पाठ कर तोपर्यंत फोन मध्ये बघ.
हां नाही, त्याला येतंय, त्यानं तयारी केली पूर्ण. मग ए लवकर घ्या, लोकाला भूक लागली ते.
ಗೊಂಬಿದು ಹೆಸರು ಹೆಸರು ಹೇಳಿ.
ह्या
ಏ ಗೊಂಬಿದ್ರಾಗ ಹಾಕ್ ಬಡ ಬಡ ಹೇಳ್ರಿ.
आता आई को ಮೊಮ್ಮಗಳಿಗೆ ತೊಗೊಂಡ್ ಕಿಶನ್ ಥಕಾಶಾಳ.
ಹೆಸರು ಹೇಳು ಪೈಲ. ಇಲ್ಲ, ಈಗ ಹೇಳ ಅರ್ಥ. ಹ್ಮ್
ಅಗ
ಪ್ರಿಯಾಂಕಾ ಎಟ
ए तू घे, अर्थ घालून घे,
ಅಂಗಳದಂದೆ
हा,
अर्थ अर्थ घाल.
आकाशात उडतो पक्षाचा थवा. काय? आकाशात उडतो पक्षाचा थवा, प्रियांकाचं नाव घ्यायला कशाला उखाणा. झालं.
बघ ग बाई कसं तर घेतलं ಇದೇ.
ನಾ ಮುಂಜಾಡ್ದು ಕೇಳಕತ್ತೀನಿ ನೋಡಿ ಶಂಬರ್ ಸರಿ ಇದು ಒಂದೇ ಹೇಳ್ತೀನಿ.
त्यांना डायलॉग ನನಗೆ.
ನಿನ್ನೆ ಶಂಬರ್ ಅರ್ಥ ಹೇಳ್ದವ ಈಗ. ಅತ್ತಿ ಅತ್ತಿ ಪೈಲ ಹುಟ್ಟ್ಯಾಳ, ಹಳೆ ಹಿಂದಿಂದ ಹುಟ್ಟ್ಯಾಳ.
ಅದು ಬಿಡ್ರಿ, ಇಲ್ಲ ಅವ ಅಟ್ಟರದ ಈಕಿ ಏನು
ಯಾರು I four ಮನಾರ್ ಮುಂಜೆ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಆರ್ತಕಿನ ಹೇಳ. ಈಗ ಈಗ ಶಾಂಪಲ್ದಾಗ ಹೇಳ.
ನಾವು ಒಮ್ಮೆ ಕೇಳಿ ಏ ಕೇಳಿದಿ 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 ಹೇಳ್ರಿ ಹೇಳ್ರಿ, ಅರ್ಥ ಹೇಳ್ರಿ ಪಟ್ಟತ ಹೇಳ್ರಿ. ನಾ ಇಲ್ಲಿ ನಿಂತಿದ್ದ ಹೇಳ್ರಿ, ಒಳಗೆ ಬರ್ಬಾರ್ದು.
ನಾ ಹೇಳ್ತಾರ ಮುಂದೆ
ಅರ್ಥ ದೊಡ್ಡದು ಹಾಕ್ರಿ.
ಬರಲ್ರಿ ನಂಗೆ.
ಐ ಬರಲ್ಲತ್ತ.
ಯೂಟ್ಯೂಬ್ ಬಿಡ್ತಾ ಇರೋದು.
ಅರಗಿನ ಕೊಡ ಶೆರಗಿನ ಶಿಂಬಿ ಅರಮನೆಗೆ ಒಪ್ಪಂತ ಅರಗಿಣಿ ತಂದಾರ ಮಲ್ಲಿಕಂತ.
ಮುಂಜೆ ಅರಬ್ ತೊಂದರು.
ಏ ಅತ್ತ
ಅರಗಿಣಿ
ए सांग रे तुझ्या बायकोला,
ಆಲಕತ್ ನೋಡ ಎಷ್ಟು ಶಣ್ಣನು.
सांग सांग. ಆ ಏನಲ್ಕತ್ತೀರಿ?
ಹಾಂ ಹಾಂ ಎಸ್ ಆಯ್ತು. ಮುಂಜಾ ಯಾರು ತಾಕಲ್ಕತ್ತಂದಮ್ರಿ ನೀವು
ಇಲ್ಲ ಅವ ಆಯ್ತು, ಈಕಿ ಈಕಿ ತೋಳಲ್ಲ ಸರಳ ನಮ್ಗೆ ಈಗ ಇಲ್ಲ ಅಂದ್ ಹೇಳ್ಕತ್ತಾಳ.
ಹೇಳ ಒಂದು ಆತ ಹೇಳು ಹೇಳು.
दम ಇಲ್ಲ जेवायला दिले का नाही म्हणतील सुनेला एवढ्या सगळ्या सासू आहे तर धडधाकट जोरात घ्या.
वैकुंठ चतुर्थी हे विष्णूची पूजा करते त्या वैकुंठ चतुर्थीला अभिषेकचं नाव घेऊन दुर्वा वाहते गणेश चतुर्थी.
छान झालं करते, छान घे. नवरीला लाज वाटली पाहिजे, नंदेने किती छान अर्थ घेतलाय. शिक ग आमच्या पोरीकडून, नाहीतर फजिती करशील.
सिद्धेश्वरच्या देवळात सोन्याचे कळस, सुधाकरांचं नाव घेते मला नाही आळस.
हा बा जबरदस्त घेतलंय.
माझ्या नावावर.
हे बघ शिरू
ಏ ಪಟ್ಟಂತ ಹೇಳ
ಮನ್ಯಾನವ್ರು ಹೇಳ್ಬಾರ್ದು ಚಲೋ ಹಿಂಗದ ನೇಮದ.
ಆಲದ ಎಲೆ ಮೇಲೆ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಮನೋದು ಬಹಳ ಚಮತ್ಕಾರ. ಬಾಪುರನ ಹೆಸರು ಹೇಳ್ತೀನಿ, ಎಲ್ಲರಿಗೆ ನಮಸ್ಕಾರ.
ಈಗ ಯಾರ್ ಇವ್ರ ಕಡೆ ಏನ್ ಭಾರತಿ ಕಡೆ?
ಆ,
ಹೇಳ್ರ
ಆ, ಅದಕ್ಕೆ ಸೊಸಿ ಹಂಗ ಅನ್ಕತ್ತಾಳ.
ಬರ್ತೀವಿ ಹೇಳ್ಯಾರ ಅವ್ರು.
ಏ ಹಿಂಗ್ಯಾಕ್ ಮಾಡ್ಕತ್ತೀರಿ
ಎಲ್ಲ ಸಿಂಪಲ್
झालं थांबा
ಕೇಳಿಸಿಲ್ಲ ನಮಗ.
ಸಿಂಪಲ್ ಸಿಂಪಲ್ ಹೆಸರುಗಳು.
उकाला पाहायला.
ನುಸ್ತ
ए थांबा थांबा काका, इकडे एक मिनिट काम आहे.
काय थांबा सांग. कोण काका? राजूला बोलवता.
एकच मिनिट कानात सांगायचं तुमच्या.
ए ए रे बाबा
मी कधीतरी मागे लागलो का तुझ्या सांग.
अरे आला चला आला का
राजू, पोरं
हा.
उकाला घ्या उकाला.
येड्यात करते इकडे या, मला वाटलं महत्वाचं.
हा
काय झालं?
उकाला घ्या उकाला.
दम राजू ಹೇಳ್ತಾರಂತ. राजू घ्या हो.
मला एकच येत आहे बाबा, भाजीत भाजी मेथीची भाजी.
हाय
हा
हा
ಹಾ ಅದು ಒಂದರ ಹೇಳು.
नं अं, येतं सांगते की सांगते की ऐक की नंदिनी माझ्या
मला पण येत तसं. हा
हे लय दिवस झालं भाजी बनवा लागले ते, पंचवीस वर्ष झालं.
प्रीतीची.
त्यांना काय इंस्टा बघितलं, इंस्टा बघून
थांब हा, घे घे
ಹಾ ಹಾ
सांगितलंय.
त्याशिवाय दुसरा येत नाही.
तू सांग दुसरं एखादा.
झालं काय झालं?
बायको अशी का रे, आवाजच आहे ना बाहेर.
आता हे थांबा, चार पाच दिवसात असा आवाज येतोय, कोणच थांबत नाही तुम्ही.
हे बरोबर आहे, देत टाळी. काय ग असं करणार आहे?
ನೋಡ್ರಿ, ಅದೇ ಹೇಳ ಯವ್ವ.
आवाज वाढवणार आहे? नाही म्हणते ते
ಬರ್ತಾರ ಹೇಳು, ಬರಲ್ಲ ಬರಲ್ಲ.
ಹೆಸರು ಹೇಳವೇನಿ ಬರೀ ಅಣ್ಣರು.
मम्मी. ए पारगो ಹೇಳಕತ್ತಾವ ಮಮ್ಮಿಗೆ ಹೆಸರು ಹೇಳಕ सांग की असं काय
ಈಗ ಭಾರತಿ ಕೇಳ.
मम्मी सांगितले की अर्धा तास लागतं एवढं मोठं सांगते बघा.
करतायच?
ಬಡ ಬಡ ಹೇಳು.
हे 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 ಚಂದ್ರ
ಏ ಪ್ರಿಯಾಂಕಾ,
ए सांग मग सांग.
ಹೇಳ ದೊಡ್ಡದ.
ಕಂಚು ಕಂಚಾಗಿ ಬಂದೆ, ಮಿಂಚು ಮಿಂಚಾಗಿ ಬಂದೆ, ಕರಾಳರ ಮಗಳಾಗಿ ಬಂದೆ, ಬುಕ್ಕಾರರ ಸೊಸೆಯಾಗಿ ಬಂದೆ, ಭಗವಂತರಾಯರ ಪತ್ನಿಯಾಗಿ.
हा
कुठं लगेच संपलं की मम्मीचं.
ಅದು ಹಿಂದಿನ ಶಬ್ದ ನೆನಪು ಸ್ವಲ್ಪ.
हा बाकी ह्याने ह्याने कोण आहे ते? ह्याने काय गप्प बसायला लागले ते झाले ते की
कुठं?
ಮಡದಿಯಾಗಿನೂ ಅಂತಾರ, ಪತಿಯಾಗಿನೂ.
ಇಟ್ಟು ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಗಂಟನ್ ಹಾಕೊಂಡ್ರೆ ಕೊಳ್ಳಾಗ ಹ್ಞೂ ಮಾಡೋದ್ ಹೆಂಗ್ ನಡೀತದ ಒಳೆ ಗಂಡದ್ಯಾರ
ಏ ಹೇಳ ಈಕಿ ಸವಿತಾ.
ಏನ್ ಹೇಳ್ರಿ ಹೇಳ್ರಿ ಬೈ.
ಹೆಸರ್ಲಿ.
हम्म
हे बघ ही तुझी मावशी बहीण आहे ना
ಅದು ಉಂಟು ಬಿಚ್ಚತ್ರು.
कोण?
हिना? बघ कसं मान घालायला लागल्या हिना बहिणी आहे त्या.
हा इथं बहीण आहे, इथं बहीण आहे, इथं आहे,
ಏ ಹೆಸರು
ए ಹೇಳ್ರಿ.
तुझी इथं भाऊ आहे.
हा तू बोट कर, मी त्यांच्याकडे जाते.
ಅವ್ರೇನು ಆರ್ತಗಿರ್ದ
सांगा जोरात खणखणीत नाव घ्या.
लवकर.
ಇಲ್ಲೇ ಬಿಚ್ಬೇಕೇನ್ ಮ್ಯಾಗ ಹೋಗಿ?
ಹಾ, ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಬಿಚ್ಚಲಿ ಬಿಚ್ಚಿ ಮ್ಯಾಲ ಜಗಲಿ ಮ್ಯಾಗ ಕಾಲ್ ಬಿದ್ದು ಬರ್ಯಾವ.
हा घे, कुठलंही घे घे.
ಇಲ್ಲಿ ಮೊದಲ
महादेवच्या पिंडीला बेल घालते
ಬರ್ರಿ ಮತ್ತ.
ನಿಮ್ಮ ಮಮ್ಮಿದು ಮತ್ತು ಐದು ಕಾಲು ಬಿದ್ದವ್ರಿ.
वाहतो.
सम्राटरावांचं नाव घेते, सगळ्यांचं मान राखते.
ಇಲ್ಲ, ಅಲ್ಲೇ ಮ್ಯಾಗ ಬೀಳಲ್ಲ.
तुम्ही दोघी ऐकायला आम्हाला ऐकायचं ऐकायला आलं नाही, असं नाही, नाही घेतलं,
ತೆಳಗ್ ಬರ್ತಾವ. ಡ್ರೆಸ್ ಚೇಂಜ್ ಮಾಡ್ರಿ.
ಜಗಲ ಮ್ಯಾಗ ಕಾಲು ಬೇಡ್ರಿ, ಇನ್ನೊಂದ್ ಕಾ ಬೀಳಕತ್ರಿ.
आम्हाला प्रूफ पाहिजे.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं.
<laughs> हे बरोबर आहे.
गरम गरम भातावर साजूक तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा आमचा जोडा, सदाशिवरावांचं नाव घेते आता तरी वाट सोडा.
हा तुम्ही कन्नड की मराठी? हा
सागर.
सांगा सांगा हो.
नाव घ्या, नाव घ्या फक्त.
ना सागर नाही
ಏನಲ್ರಿ ಅವಾಗ
दारू दारू सांगा तुम्ही.
नाही नाही नाही
ನಂಗೆ ಬರಲ್ರಿ ಯಾವಾಗ ಶ್ರುತಿ
हा काकू
ए बघ ಅಮರ್ ನಂಗೆ ಬರಲ್ರಿ ಮತ್ತೆ ಸರ್ ಹಿಂಗೆ ಹೇಳ ಹ್ಯಾಂಗೆ ನಡೆಯೋದು.
ಮಾಡಿದಾಗ ನೋಡಿ. ಕಲಸ್ ನೀವು ಕಲಸ್ರಿ, ಇಲ್ಲ ನಿಮ್ದು ಮೈದನ್ ಕೇಳಿ ಕಲ್ಸಿ.
ಹಾಂ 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 ಕ ಬಕ್ಕ ನೋವು ಕಲ್ಸನ ಏನು ಉಪಯೋಗ ಅದ? ಹಾಂ ಕಲಿಬೇಕಲ್ಲ ಚಲೋ. असं पूर्ण घरापुढे ए ಇದು ಕ್ಯಾನ್ ಅಂತಾರೆ ಶಿರು ಮರಾಠಿದಾಗ ಮಂಡಪ ಅಂತಾರಲ್ಲ, ಅಂದ್ರೆ ಕನ್ನಡದಾಗ ಆಯ್ತು, ಮರಾಠಿದಾಗ ಬುಕ್ಕಾನೂರೇ ಪರಿವಾರ ತರ್ಫೆ ಹಾರ್ದಿಕ್ ಸ್ವಾಗತ್.
ಅಂದ್ರ ಕಾಕು ಏನತ್ತಾರಿ?
ಹಾಂ ಶುಭ ಲಾಭ ಶುಭ ವಿವಾಹ.
ಕನ್ನಡದಾಗ ಹಂದ್ರ ಅಂತಾರ, ಮರಾಠಿದಾಗ ಮಾಂಡವ.
ಹಾಂ मांडव मांडव लग्नाचा मांडव हे कन्नडमध्ये हांद्र बोलतात.
ಹಾ, ಯಾರು ಇಟ್ರಿ ಅವ ಈಗ ತೊಗೊಂಡವ್ರು.
आमचे मिक्स आहेत सगळे भाषा. हे छान हे केलं रे, कोण केलं पेंट?
पेन तिथले दाखव.
हां हे मस्त केलं आहे समोरचं,
हम्म बिल बिल
ते इकडचं पण छान झालं. कंटाळा आलाय फुल, सगळ्यांची एनर्जी संपली आज असं झालंय. रुको सगळं इथंच ठेवलं. काय काय चाललंय राजूचं? हे घर पूर्ण डेको हे केलंय, इनोग्रेशन केलंय, इकडं सगळं हे केलेलं आहे त्या साईडला. आणि इथून एंट्री आहे. बरंचसं काम करून घेतलं. बोल कोणाला देऊ? ओके हे छान केलंय रे, मस्त केलंय. मी बरंचसं चेंजेस केलेत. हे बघा नवरीची एंट्री करताना मी नव्हते. हे अशा पद्धतीने हे हॉल आहे. हे सगळं हे इथं देवघर आहे.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लग्नाच्या धावपळीमुळं पूर्ण सगळं शूट घ्यायला जमत नाही आहे, पण जितकं जमले तितकं मी प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.